नर्मदे हर. मी आत्ता आहे दोन हजार एकवीस साली नर्मदा परिक्रमेकडे जाधव परिवार होते आणि त्यांचे पण त्यावेळेस व्हिडिओ केला होता, त्यांना दाखवला आत्ता मी. हा मुलगा पण होता त्यावेळेस.
नर्मदे हर.
नर्मदे हर. छोटा होता हा त्यावेळेस, फार छोटा होता.
हो, खूप छोटा. हो.
नर्मदे हर. हे बघा, हे जाधव फॅमिली आहे. ही केदारपूरमध्ये म्हणजे दोन हजार एकवीस साली यांनी परिक्रमा केली होती आणि चांदवडचे आहेत ना, चांदवडचे आहेत. मी त्यांचे त्यावेळेस दोन चार व्हिडिओ केले होते, तुम्हाला दाखवतो आता सापडले मला. आणि मी आत्ता संपूर्ण भारत हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसारच्या यात्रेमध्ये मी आलो, त्यांना शोधलं आणि ते भेटले मला. मी आज त्यांच्या घरी आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
मग परिक्रमा केल्यावर काय काय फरक पडला तुमच्यामध्ये?
फरक म्हणजे बापरे, खूप जमीन आसमानचा.
हो ना,
हो. आणि आजही मनस्थिती एकच एक. आज मी विकत मुलांकडनं पैसे घेते अन्नदानाचे, पण कधी काळ मैयाने असं आणावं की सगळ्यांना मनसोक्त आणि त्यांची इच्छा भोजन देईल असं.
हां, ते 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 तिकडची सवय लागली अन्नक्षेत्रासारखी.
बस, असं मला करण्याची इच्छा आहे, कारण मी खूप लोकांचं खाल्लेलं आहे, खूप खाल्लेलं आहे, खरंच खाल्लेलं आहे.
बर.
आपण परिक्रमेत काय नाही खाल्लं, त्याने हे लाडू बनवून.
पण आता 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 तुमचा फ्लॅट पण झालेला, फ्लॅट पण झालाय, त्यावेळेस नव्हता.
हो. नाही,
नाही, मैयाचे सगळं.
बरोबर आहे, मग याच्या कृपेने झालं.
सगळं मैयाच्या हा हा पण व्यवस्थित आणि
आज मी चांदवडमध्ये आहे आणि आज तारीख किती आहे? पाच आहे का?
हा, पाच तारीख आहे.
आज पाच तारीख आहे.
हा, पाच पाच
पाच पाच दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस.
पाच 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 दोन हजार पंचवीस आहे.
पाच पाच हा.
बरं, पाच पाच दोन हजार पंचवीस आहे. चांदवडमध्ये मी आहे आणि यांना शोधत शोधत आलो. आणि मी त्यावेळेस एकदा तुम्हाला आठवत असेल, मी म्हणलो होतो तुमच्याकडे येणार आहे चांदवडला, तुमच्या मेसमध्ये.
हो.
तुम्हाला आठवत नाही त्या गोष्टी, पण मी म्हणतो तुमच्याकडे, तुम्ही मला हो या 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 या, आणि ते योग आला बघा.
नाही,
आता मी त्यांच्याकडेच जेवण करतोय.
ते तर आहे.
नर्मदे हा.
नर्मदे हर.
हे काय होतं मग लोकांना.